नमस्कार मित्रांनो, Cloud Engineering in Marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Snow Family, A W S Snow Family. आता याचा महत्त्वाचा उपयोग आहे सुरक्षित आणि वेगवान डेटा ट्रान्सफर सोल्युशन म्हणून वापरतो. आता आपण पाहूया A W S Snow Family म्हणजे काय. नेटवर्कवर अवलंबून न राहता डेटा शिफ्ट करण्यासाठी फिजिकल डिव्हाइस जे वापरतो ते वेगवेगळ्या प्रकारचे डिव्हाइस असतात. त्या सर्वही डिव्हाइसना मिळून आपण त्यांना म्हणतो A W S Snow Family. ही सिक्युअर, फास्ट आणि कॉस्ट इफेक्टिव्ह सोल्युशन आहे आणि मोठ्या प्रमाणावर ए डब्ल्यू एस क्लाउडमध्ये डेटा ट्रान्सफरसाठी वापरतात. आता ए डब्ल्यू एस फॅमिलीचे टाईप्स कोणकोणते आहेत आपण पाहूया. स्नो कोन आहे जे लहान पोर्टेबल डिव्हाइस असतं, त्याची कॅपॅसिटी असते एट टेराबाईट. त्याच्यानंतर आहे स्नोबॉल एज असतो, त्याची कॅपॅसिटी आहे एटी टेराबाईट आणि स्टोरेज आणि कम्प्युटिंगसाठी वापरली जाते. तिसरी आहे snowball snow mobile. Okay, snow mobile ही एका ट्रकसारखी डिव्हाइस असते, त्याच्यामध्ये हंड्रेड पेटाबाईट्स आपण डेटा स्टोअर करू शकतो. आता तुम्ही पाहू शकता की ए डब्ल्यू एस स्नो कोनचा एक मी इमेज दाखवलेली आहे. हे अशा प्रकारचे एक डिव्हाइस असतं. ओके, त्याची ज्या जसं पहिलं मी सांगितलं की त्याची कॅपॅसिटी असते एट टेराबाईटपर्यंत स्टोरेज असतं आणि हे फील्डमध्ये वापरण्यासाठी उपयोगी असतं आणि ही बॅटरी ऑपरेटेड असते आणि पोर्टेबल असते. की मिलिटरी ग्रेड सुरक्षा आहे. म्हणजे मिलिटरी ग्रेड म्हणजे काय, हायर टेम्परेचरला किंवा लोएस्ट टेम्परेचरला हे डिव्हाइस ॲज it is काम करतं. सेकंड डिव्हाइस आहे स्नोबॉल एज. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे एक डिव्हाइस असतो आणि त्याच्यावर एक एल ई डी लावलेली असते. ओके, जेव्हा तुम्ही प्लग इन प्लग आउट करणार त्यावेळी जे काय स्टेटस आहे तुम्हाला या डिव्हाइसवर दिसलं दिस दाखवतो. आणि जेव्हा तुमचा डेटा कंप्लीट होतो, कॉपी होतो, त्यावेळी तुम्हाला ऑटोमॅटिकली इकडे एक ए डब्ल्यू एसचं तुम्हाला डिटेल्स दाखवणार. आणि जेव्हा तुमच्याकडे हा डिव्हाइस येतो त्यावेळी तुमचं नेम, ॲड्रेस आणि क्यू आर कोड तुम्हाला इकडे डिस्प्ले होतो. ओके, हा काय करतो, डेटा स्टोरेज ऑप्टिमायझेशन डेटा ट्रान्सफरसाठी वापरला जातो, कम्प्युटर ऑप्टिमायझेशन ऑप्टिमायझेशनसाठी वापरला जातो, म्हणजे साधारणपणे ए आय आणि मशीन लर्निंग प्रोसेसिंगसाठी वापरला जातो. फोर्थ फीचर आहे याचं ऑनसाईट कम्प्युटिंग क्षमतेसाठी. लास्ट ऑप्शन आहे A W S Snow Mobile. हे तुम्ही पाहू शकता पिक्चरमध्ये एक अशा प्रकारचा एक ट्रक असतो. ओके, आणि हे पाठीमागे कंटेनरमध्ये डिव्हाइस स्टोरेज असतो. ओके, आणि याची capacity hundred petabytes data ट्रान्सफरसाठी हा ट्रक वापरला जातो आणि हे मोठमोठ्या कंपनीज आणि एंटरप्राईजसाठी स्पेशली हे वापरतात आणि डेटा मायग्रेशन डेटा सेंटर मायग्रेशनसाठी याचा जास्त उपयोग केला जातो. उदाहरणार्थ तुमच्याकडे on on premise data center आहे आणि तुमचा डेटा हंड्रेड पेटाबाईट्सपेक्षा जास्त आहे. ओके, तर अशा वेळी तुम्ही हा A W S snowball snow mobile sorry वापरू शकता.
आता याची कार्यप्रणाली कशी असते, म्हणजे याची प्रोसेसिंग कशी होते? तुम्हाला तुम्हाला काय करावं लागतं, तुम्हाला ए डब्ल्यू एसला लॉग इन करून स्नो डिव्हाइस ऑर्डर करावा लागतो. ओके, त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचे सर्व डिटेल्स फिलअप करावे लागतात, तुमचा ॲड्रेस, तुम्हाला कोणत्या टाईपचा डिव्हाइस हवा आहे. ओके, त्याच्यानंतर ऑर्डर केल्यानंतर काही दिवसामध्ये तुमच्याकडे तो डिव्हाइस तुमच्या साईटवर डिलिव्हरी करू केला जातो. तो डिलिव्हरी केल्यानंतर तुमचा तुमचा जो डेटा आहे त्यामध्ये तुम्हाला कॉपी करावा लागतो आणि कॉपी केल्यानंतर तो ए डब्ल्यू एसचा जो डिव्हाइस आहे तो ए डब्ल्यू एसला परत पाठवावा लागतो. आणि एकदा का ए डब्ल्यू एसला तो डिव्हाइस मिळाला की तो ए डब्ल्यू एस तो तुमच्या स्पेसिफिक एस थ्रीमध्ये जे ज्यावेळी तुम्ही ऑर्डर करता स्नो डिव्हाइस त्यावेळी तुम्हाला तो एस थ्रीसुद्धा स्पेसिफाय करावा लागतो की कोणत्या एस थ्री बकेटमध्ये तुमचा कॉपी केलेला डेटा तुम्हाला स्टोअर करायचा आहे. तर त्यावेळी तो फोर स्टेप होते की त्या एस थ्रीमध्ये तो डेटा इम्पोर्ट केला जातो. आता याची काही वैशिष्ट्ये आहेत. हा जो डेटा असतो हा टू फिफ्टी सिक्स बिट इन्क्रिप्शननी इन्क्रिप्ट केला जातो. ओके, त्याच्यानंतर आहे डिव्हाइस लॉस झाल्यास हा सेल्फ डिस्ट्रक्ट होतो. ओके, म्हणजे कोणीही त्याचा मिसयूज करू शकत नाही. आणि ई इंक शिपिंग लेबल असतं, म्हणजे त्याच्यामध्ये काय असतं की जेव्हा एखादा शिप होतो तुमच्याकडे, डिव्हाइस तुमच्याकडे येतो, त्यावेळी तुम्हाला क्यू आर कोड तो स्कॅन करावा लागतो आणि जर तो ऑथो ऑथोराईज झाला तर तो तुम्ही डिव्हाइस वापरू शकता. ओके, आता याचे कोणकोणते फील्डमध्ये तुम्ही वापरू शकता. समजा उदाहरणार्थ डेटा सेंटर मायग्रेशन आहे, तिकडे तुम्ही वापरू शकता. बॅकअप आणि आर्कायविंग आहे, तिकडे तुम्ही वापरू शकता. फिल्म सायंटिफिक डेटा ट्रान्सफर करायचा असेल त्यावेळी वापरू शकता. आणि दुर्गम ठिकाणी डेटा कलेक्शन, उदाहरणार्थ तुम्ही कुठे डोंगरा किंवा काही रिसर्च चालू असेल आणि तिकडे तुम्हाला काही कम्प्युटिंगची सोय नाही, पण तुम्हाला डेटा जो कलेक्ट केलेला आहे, तुमच्याकडे लॅपटॉप आहे किंवा कम्प्युटर आहे, त्या डेटा तो ह्यूज डेटा असेल तर अशा वेळी तुम्ही हे हा जो ऑप्शन आहे स्नो फॅमिलीचा तो तुम्ही वापरू शकता. ह्याचे फायदे कोणकोणते आहेत? नेटवर्कसारख्या अडचणीवर मात होते, म्हणजे तुमचा नेटवर्क खूप लो आहे आणि तुम्हाला हंड्रेड टेराबाईट किंवा हंड्रेड हंड्रेड जी बी अशा प्रकारचा डेटा तुम्हाला जर ट्रान्सफर करायचा असेल तर तुम्हाला नेटवर्क डिपेंड राहायची गरज नाही. तुम्ही स्नोबॉलमध्ये तो डेटा स्टोअर करून नंतर ए डब्ल्यू एसला पाठवून तुमच्या स्पेसिफिक एस थ्रीमध्ये तुम्ही स्टोअर करू शकता. फास्ट आहे आणि सेफ्टी आहे. ओके, आणि मोठ्या प्रमाणात हा डेटा ए डब्ल्यू एसमध्ये ट्रान्सफर केला जातो. तर मित्रांनो, याच्यानं आपण निष्कर्ष काय काढू शकतो की A W S Snow Family he data मायग्रेशनची आधुनिक पद्धत आहे. फिजिकल डिव्हाइसद्वारे सुरक्षित व जलद ट्रान्सफर होतो. आता आपण बघणार आहोत मित्रांनो पुढे की हा ऑर्डर कसा केला जातो. तर आपण लॉग इन करणार आहोत ए डब्ल्यू एस ॲमेझॉनवर आणि पाहणार आहोत तो कशा प्रकारे ऑर्डर केला जातो.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मी ए डब्ल्यू एस लॉग इनला लॉग इन केलेलं आणि कन्सोल होममध्ये आलेलो आहे. कन्सोल होमवर आल्यानंतर तुम्हाला इकडे सर्च करायचे आहे A W S Snow Family. जसं तुम्ही ए डब्ल्यू एस स्नो टाकणार, तुम्हाला पहिला ऑप्शन मिळेल A W S Snow Family. Okay, या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. इकडे एक तुम्हाला एक बटन मिळेल, Order an A W S Snow Family device. याला क्रिएट करायचं आहे. इकडे दोन ऑप्शन मिळतात, एक ऑर्डर क्रिएट करतो किंवा create your your large migration plan for migration greater than five hundred terabyte. आपण हा ऑप्शन बघणार ना, आपण हा पहिल्या ऑप्शनला क्लिक करणार आहोत. या ऑप्शनला क्लिक करायचं आहे, Order an A W S Snow Family device. इकडे आपण जॉबला नाव देऊया स्नो फॅमिली डेमो. तुम्हाला जॉब टाईप सिलेक्ट करायचं आहे. फर्स्ट जॉब आहे Import into Amazon S three. म्हणजेच काय, ए डब्ल्यू एसमध्ये तुम्हाला जो तुमचा लोकलचा जो डेटा तुम्ही आता कॉपी करणार आहे डिव्हाइसमध्ये, तो डेटा तुम्हाला कुठे ठेवायचा आहे? तर काय करा, आपण ऑप्शन्स यूज करणार आहे Import into Amazon S three. Second option येतो आहे Export from Amazon S three. उदाहरणार्थ तुम्हाला ॲमेझॉनमधनं दुसरीकडे कुठे एक्सपोर्ट करायचं आहे. आणि थर्ड ऑप्शन आहे Local compute and storage only. उदाहरणार्थ तुमच्या लॅपटॉपमध्ये किंवा डेस्कटॉपमध्ये तुम्हाला डेटा ट्रान्सफर. आपण फर्स्ट ऑप्शन सिलेक्ट करणार आहोत, Import into Amazon S three. Okay, तुम्ही फर्स्ट ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि नेक्स्ट क्लिक करायचं आहे. इकडे आता तुम्हाला फक्त स्नोबॉल डिव्हाइस अवेलेबल होतो. इकडे बघू शकता end of support notice. Okay, त्यांनी काय सांगितलं आहे? Effective November twelve two thousand twenty four, A W S has discontinue end of life of A W S Snow device, specially the Snowcone H D D, Snowcone S S D, Snowball Edge Storage Optimize eighty terabyte, Snowball Edge Compute Optimize with fifty two virtual C P Us आणि Snowball Edge Compute Optimize with G P U. हे महत्त्वाचं नसून ही जी लाईन आहे ही खूप महत्त्वाची आहे. ए डब्ल्यू एस काय सांगतो की नोव्हेंबर बारा दोन हजार चोवीसपासून त्यांनी स्नोकोन जो डिव्हाइस आहे त्याचा जो सपोर्ट आहे तो बंद केलेला आहे. म्हणून तुम्ही पाहू शकता इकडे स्नो स्नो डिव्हाइसमध्ये आपल्याला एक ऑप्शन मिळतोय, Snowball Edge Storage Optimize with two ten terabyte. Okay, आपण हा चूज करणार आहोत, आपण दुसरा कोणता ऑप्शन आपल्याला अवेलेबल नाही आहे. त्याच्यानंतर तुम्हाला प्राइसिंग टियर कशी हवी आहे, ऑन डिमांड हवी आहे की पर डे प्राइसिंग हवं आहे? ओके, तर तुम्ही काय करू शकता, सिलेक्ट करू शकता ऑन डिमांड पर डे.
ओके, त्याच्यानंतर select the storage type. Storage type तुम्हाला कसा हवा आहे? एस थ्री डेटा ट्रान्सफरचा हवा आहे, कारण आपण फर्स्ट आपण ऑप्शन कोणता चूज केलेला तुम्ही पाहू शकता. आपण जॉब टाईप कोणता सिलेक्ट केलेला आहे, import into Amazon S three. Okay, त्याच्यानंतर त्याच्यामुळे आपला ऑप्शन काय येतोय तो एस थ्री डेटा ट्रान्सफर आणि N F S base data transfer. आपल्या केसमध्ये आपल्याला S three data transfer select करायचं आहे. ऑलरेडी मी एक बकेट क्रिएट केलेलं आहे, त्या बकेटचं नाव आहे test test transfer now family, याला सिलेक्ट करायचं आहे. Click next, feature and option next करायचं आहे. इकडे तुम्हाला के एम एस जो आहे की मॅनेजमेंट सिस्टम, हे कशासाठी वापरतात? जेव्हा डेटा इन्क्रिप्ट करायचा असतो त्यावेळी आपण ह्या के एम एसचा वापर करणार आहोत. तर आपल्याला नवीन काही क्रिएट करायचं नाही, आपल्याला जे डिफॉल्ट आहे तीच आपल्याला वापरायचं, म्हणून आपण हा ऑप्शन सिलेक्ट केला आहे A W S import export default. Okay, choose service access type, तुम्हाला कसं हवं आहे? Snow console will create and use service link role. Okay, हा जो रोल आपण बनवलेला आहे तोच रोल आपल्याला एस थ्री ॲक्सेससाठी वापरायचा आहे. त्याच्यानंतर शिपिंग डिटेल्स आहेत. ठीक आहे, शिपिंग डिटेल मी एक डमी डेटा टाकलेला आहे. जर तुम्हाला जर नवीन एखादा डेटा टाकायचा आहे, म्हणजे तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे, तर तुम्ही इथे क्लिक करू शकता. तुमचं नाव, हे सर्व डिटेल्स तुम्हाला फिलअप करायचे आहेत. ओके, त्याच्यानंतर शिपिंग स्पीड कसा हवा आहे, जसं तुम्हाला एक्सप्रेस हवा आहे की स्टँडर्ड हवं आहे. ओके, the express आणि स्टँडर्ड सिलेक्ट करणार आपण काय स्टँडर्ड सिलेक्ट करणार. जी एस टी नंबर तुम्हाला मेन्शन करायचा आहे तुमच्या कंपनीचा. उदाहरणार्थ आपण एक डमी टाकूया. ओके, आता एस एन एस कधी वाप एस एन एस आपल्याला वाप कधी यूज होणार, जेव्हा आपलं जॉब कॉपी प्रोसेस कंप्लीट होणार त्यावेळी आपल्या एका एस एन एसला आपल्याला एक मेसेज किंवा ईमेलवर एक अलर्ट येणार. ओके, जर तुम्हाला ऑलरेडी एक S existing S N S वापरायचं तुम्ही वापरू शकता किंवा तुम्ही एक नवीन क्रिएट करू शकता. ओके, समजा आपण एस एन एसला आपण नाव देऊया job complete S N S आणि कोणत्या ईमेल I डीला तुम्हाला अलर्ट गेलं पाहिजे ते आपण इकडे मेन्शन करू शकतो. ओके, आणि नेक्स्ट क्लिक करायचं. Phone number field is invalid. Okay, phone number आपल्याला इकडे मेन्शन करायचं आहे.
क्लिक. आता तुम्ही आपण सर्व इन्फॉर्मेशन पण फिलअप केलेली आहे. ओके, फिलअप केल्यानंतर क्रिएट जॉब करायचं आहे, म्हणजेच काय आपली ऑर्डर जनरेट होईल. आता मी इकडे ऑर्डर क्लिक करत नाही कारण तो चार्जेस क्रिएट करणार. तर आपण हे इथपर्यंत आपण बघ बघितलेलं आहे की कशा प्रकारे आपण एक जॉब क्रिएट करू शकतो स्पेसिफिक डिव्हाइससाठी. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.